सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज आहे एकादशी. तर एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. काल मी जाऊन आईला भेटून इस्कॉन मंदिरामध्ये फिरवून जेवणसुद्धा मी घेऊन गेले होते. तर आज एकादशी आहे, तर चला छान अशी देवपूजा करायचं आहे. जसं की मी पंढरपूर आपल्या घरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मी मूर्ती आणलेली आहे. हळदी कुंकाच्या दिवशी मी पूजा केली होती छान पद्धतीनं. तर आता मला देवघराच्या ठिकाणी त्यांना स्थापन करायचं आहे. तर एकादशीचा चांगला दिवस आहे, मी स्थापन करणार आहे. तर तुम्हाला दाखवते. त्या पद्धतीनं मी इथला बसवाना काढून इथं बसवून घेतलेला आहेत, मूर्त्या ठेवलेल्या आहेत. तर वरती थोडंसं मला डेकोरेशन चेंज करायचं आहे. आणि जसं की मी सांगोलच्या यात्रेमधून बरंच असं डेकोरेशनचं साहित्य आणलेलं आहे. जे गेल्या वर्षी आणलं होतं ते नाही आणलं, वेगळं आणलं आहे. आणि जे मी घेतलं आहे तेच मी माझ्या जाऊबाईला सुद्धा गावाकडे घेऊन पाठवलेलं आहे घर सजवण्यासाठी. तर त्यांचंसुद्धा मळ्यातल्या घराचं थोडंसं ह्या वर्षी काम झालेलं आहे. घर छान वाटेल, कार्यक्रम म्हणा, हळदी कुंकू, बड्डे, आणि आपणाला सुद्धा दररोज बघायला खूप प्रसन्न वाटतं. तर चला,
यात्रेतून आणलेलं डेकोरेशनचं सामान थोडंसं इथं लावून घ्यायचं आहे. तर घंटे हे आहेत, वारं सुटलं ना छान वाटतं. तर सगळं मी व्यवस्थित लावून घेत आहे आणि कलरफुल आहेत, त्यामुळं तर खूपच सुंदर दिसतं माझं किचन घर.
ते हे दोन गणपतीचे. तर अशा पद्धतीनं मी करून घेतलेलं आहे डेकोरेशन. छान अशी रांगोळी काढली, दिवा अगरबत्ती करून घेतली आणि आपल्या विठ्ठल रुक्माईची मूर्ती या ठिकाणी स्थापन केल्या. तर रांगोळी आणि वरचं डेकोरेशन कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, यात्रेत जाणं, पंढरपूरला जाणं, घरातली कामं, दगदग, सर्दी ताप तर नाही पण गळा खरखर करणं आणि खोकला इतका बेकार येतोय ना, तब्येत बरीच नाही माझी गेली चार पाच दिवस झालं. तसंच मी कामं करते, तसंच पुढे सगळं ढकलत आणते. माझं असंच आहे, स्वतःकडे कधी लक्ष द्यायचं नाही, कामाला महत्त्व द्यायचं. आज तर एकादशीचा उपवास आहे सोडा, तरी मी आंबट हे काय खाल्लं नाही, खूप तब्येत खराब झाली आहे.
घराच्या वरती सोलर प्लॅन्टचं काम चालू आहे, त्यामुळं खूप गर्दा आणि लाडूची झोपसुद्धा होत नाही. दोन तीन वेळा तो रडत रडत उठला आणि इथं मग मी शेंगदाणे, ताक आणि शाबू बनवून घेतला. अगोदर नैवेद्य दाखवून घेते आणि मग त्यानंतरच मी फराळ करणार आहे. तसं तर मी पंधरा दिवसाचे फराळ करते. तर दह्यावरती मी थोडंसं इथं साखरसुद्धा टाकलेली आहे, कारण की गोड पदार्थ म्हणून.
निघालो ट्युशनला सोडण्यासाठी आणि थोडंसं चालून सुद्धा यावं म्हणून. गाडी कुठं चालली आहे? गाडी कुठं चालली? चल चल, उशीर झाला, ये लवकर. समुन्याला सोडून आलो, आता आम्ही फिरणार आहे. घरी जायचं का व्यायाम करायचा? आज दहा हजार स्टेप करायच्या म्हणजे करायच्या. चला चला लाडू, पला पला, दहा हजार स्टेप करायच्या. चलो लाडू माझ्या पुढे. सम्राटला बसवलं, तिथं छोटं बाळ खेळते त्या आंटीपाशी, आणि मी लागले आता चालायला. दहा हजार स्टेप आज करायच्या, मगच घरी जायचं ठरवले मी आता. हट हडा हट. मोकट जनावर सोडलेले कुत्रे. पाच हजार स्टेप झालेत आणि लाडू उचलून घे की, उचलून घे की. लाडूला घेतलं उचलून. अवतार बघा लाडून कसला केलाय. बाळा अजून पाच हजार स्टेप बाकी आहेत. आता तर कुठं अर्ध झालंय. आणि समर अजून समर्थला अर्धा तास ट्युशन सुटायला. आज दहा हजार स्टेप करायच्या म्हणजे करायच्या, चाहे कुछ भी हो जाय. तर एकादशीचा उपवास आहे बरं का. दम लागला ग बाई. चलती का तू? चलती? सोनं माझं किती हुशार आहे. दम लागलाय, मी चलतो म्हणते. काय काय झालंय? खुर्ची दे सारथ त्याला, दादाला बसू दे घ्या. ए घ्या ना तिला पण खेळायला. हा पकडा पकडे ठेवा. ए खुर्च्या ठेवा, पकडा पकडे खेळा. मॅडम रागवतात खुर्च्या घेतल्यावर. ट्युशनवरून आलो, आल्यानंतर थोडं शाबूची खिचडी ठेवली होती, ती लाडूनी खाल्ली. आणि आता करताय दिवा अगरबत्ती. आज आहे मोठी एकादशी. काय करते जमुन्या? इथं काय येऊन बसला? समर्थाने छान अशी दिवा अगरबत्ती केलेली आहे. बघा किती सुंदर असं आपलं देवघर दिसतंय. किती सुंदर अप्रतिम असं दिसत आहे ना संध्याकाळच्या वेळी. तर संध्याकाळची ए जरा कमी मस्ती करा. भगर आणि आमटी गरम गरम लोखंडाच्या कढईमध्ये आमटी.
ट्युशनहून आल्यानंतर पूर्ण झाडू ते मारून घेतलं, दिवा अगरबत्ती केली. आता टाकते आमटीला फोडणी. भगर आमटी. समोर ये, चला चला गरम गरम आमटी भगर खावा. लाडू ए लाडू ये. ए रडू नको समोर, बारका आहे त्याला रडवू नये. चला इतके खेळायला मग्न आहेत की बोललेलं सुद्धा ऐकू जाईना. उद्यासाठी मूग मटकी मिक्स. कपडे खूप उशिरा धुतले होते, कारण की आज वर सोलर प्लांट बसवायचं, माणसं दिवसभर फिरत होती बाहेर. अडीच तीन वाजले होते मला आज कपडे धुवायला. ती माणसं पूर्ण घरी गेल्यानंतर मी कपडे धुतले. सकाळी त्यांनी साहित्य आणलं, गॅलरीतून परत वर दिलं, परत त्यांच्या मशनी धड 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 चालू होता आज दिवसभर. धड धड धड. अरे नको हलू.
नाही हातात मी हात पकडतो.
ए समोर कपाटात ठेव बाळा,
हा.
किचन वाट्यावर ठेव. नॅपकिन धुतलं पाहिजे.
अरे बाबा खाय.
किचनच्या नॅपकिन गरम पाण्यात निरमा टाकून भिजवलं होतं,
हम्म.
स्वच्छ निघालं. ही किचन वाट्यावर ठेव.
ती किचन ठेवून या दोघं कपाटाचं, मग देते तुला. तुझं हे कॉट सेटचं गावाकडे राहिले बघ.
दी कुठलं कुठलं कपाटात तुझं?
बघ, ठेव ही माझ्या कपाटात ठेव, ही तुझ्या पप्पाची ह्या साईडचे ठेव. हा, आणि हे युनिफॉर्म वर अडकवते. आवरायचं रे कपाट बघ कसलं झालंय, आवरायचंय मला ते. तेवढा पसारा झाला. ही यात्रा पंढरपूर गावाकडे जाण्या येण्यानं ना कपाट आवरायला आलंय.
आज दहा हजार स्टेप पूर्ण केल्या एकादशीच्या.
तर व्हिडिओला इथंच थांबवते. आता मला करायची आहे एडिटिंग उद्याच्या ब्लॉगची. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.